नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या न्यूज माझा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. यंदा सोयाबीन म्हणजेच पिवळं सोनं पुन्हा तेजीत आलं आहे. दर थेट ८,००० रुपयांकडे वाटचाल करत आहेत आणि काही बाजारांमध्ये विक्रमी भाव मिळत आहेत. गेल्या 2-3 वर्षांपासून सोयाबीनच्या भावात मोठी घसरण झाली होती. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही भरून काढता येत नव्हता. पण आता परिस्थिती थोडी बदलताना दिसतीये. विदर्भ आणि मराठवाड्यात अजूनही मोठ्या प्रमाणावर शेतकरी सोयाबीनची लागवड करतात. यावर्षी लागवड थोडी कमी असली तरी सध्या बाजारात सोयाबीनला हमीभावापेक्षा अधिक दर मिळताना दिसत आहेत. महाराष्ट्रातील काही प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये आज दरांमध्ये चांगली तेजी दिसली. गुणवत्तापूर्ण मालाला ७,००० रुपयांपेक्षा जास्त भाव मिळाल्याचं शेतकरी सांगत आहेत. इथे मिळाला विक्रमी भाव. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पिवळं सोनं सर्वाधिक दराने विकलं गेलं. सोयाबीनचा कमाल भाव ७,३३० रुपये प्रति क्विंटल इतका होता. सरासरी दर ६,५०० रुपये आणि किमान दर ३,९२५ रुपये होता. तर अकोला बाजारातही ४,६०२ क्विंटल आवक झाली असून गुणवत्तापूर्ण मालाला ५,७२० रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळाला आहे. सरासरी भाव ५,५५५ रुपये आणि किमान ४,००० रुपये होता. थोडक्यात, जिथं गुणवत्ता चांगली आहे तिथं सोयाबीन कडाडलं आहे. मात्र अजूनही अनेक बाजारांमध्ये दर हमीभावापेक्षा कमी आहेत. तरीही पुढच्या काही दिवसांत दर वाढतील अशी आशा सगळ्याच शेतकरी बांधवांमध्ये दिसतीये. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? यंदा सोयाबीनचं पिवळं सोनं १०,०००चा टप्पा गाठेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच शेतीविषयक महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल न्यूज माझाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.